श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 9 ऑगस्ट शनिवारी आहे रक्षाबंधन. प्रत्येक बहीण आपल्या भावाला औक्षण करते आणि बघा, सगळ्यांनाच माहीत आहे औक्षण कसं करायचं, पण औक्षण हे योग्य पद्धतीने करा. कधीकधी आपल्याकडून माहीत नसल्यामुळे चुका होऊन जातात आणि रक्षाबंधन याला खूप महत्त्व आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाचं औक्षण करून त्याच्या हातावर रक्षासूत्र बांधत असते, भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी भाऊसुद्धा प्रार्थना करतो आणि शपथ घेत असतो. तर बघा, म्हणूनच रक्षाबंधन हा बहीण भावांच्या नात्याचा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. म्हणूनच या रक्षाबंधनच्या दिवशी औक्षण कसं करायचं, योग्य पद्धतीने कसं औक्षण करतात, तर आपण जेव्हा औक्षणासाठी ताट तयार करतो त्या ताटामध्ये कोणत्या योग्य वस्तू पाहिजेत, कोणत्या मोजक्या वस्तू पाहिजेत ज्या औक्षणासाठी गरजेच्या आहेत. आणि औक्षण करताना बऱ्याच महिला ही चूक करतात, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, बहिणीने भावाला ही एक वस्तू आवर्जून रक्षाबंधनच्या दिवशी द्यायचीच आहे. आपण तर बघा भावाकडून गिफ्ट घेतच असतो, पण बहिणीचं सुद्धा कर्तव्य आहे की एक गोष्ट जी मी आहे तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला तुमच्या भावाला द्यायची आहे. आणि यासोबतच ज्यांना भाऊ नाही त्यांनी काय करायचं ही सगळी माहिती अगदी मी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आता तुम्ही म्हणाल रक्षाबंधनाला आपण काय करतो हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई बघा, आता हे औक्षण कसं करायचं हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण बघा काहीतरी गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडून राहून जात असतील किंवा तुम्हाला माहीत नाही, आणि जर माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते, तर ती गोष्ट ॲड करा आणि तुम्ही औक्षण करा. परिपूर्ण औक्षण केलं तर त्या औक्षणाला काहीतरी अर्थ राहतो. म्हणून ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आपलं बहीण भावाचं नातं हे खूप वेगळं असतं.
बघा, आता मी तुम्हाला सांगते की ज्यांना भाऊ नाही त्यांनी काय करायचं. आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, यांना आपल्याला राखी बांधायची आहे. हे स्वामी समर्थ महाराज जे आपले ते सर्वस्व आहेत. आपली आई, वडील, भाऊ, बहीण सगळी काही नाती आपण त्यांच्यामध्ये बघू शकतो. या व्यतिरिक्त अजून एकाला आपण राखी बांधू शकतो रक्षाबंधनच्या दिवशी, ज्यांना भाऊ नाही त्यांना, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर हा व्हिडिओ जो आहे रक्षाबंधनचा तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि मी हा जो उपाय आहे तुम्हाला सांगणार आहे तर तो देखील खूप महत्त्वाचा आहे आणि त्याची माहिती मी तुम्हाला देतच राहणार आहे व्हिडिओमधून. तुम्ही बघा, आपल्या स्वामींना राखी बांधू शकता. यासोबतच आपल्या घरामध्ये प्रत्येक वस्तूला राखी बांधायची आहे. मुख्य दरवाजा, गाडी, आपला देवघर आणि बघा या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपल्याला आधार देत असतात. आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या बरोबर असतात. आपला भाऊ जो आहे तो आपल्या सुखदुःखामध्ये आधाराला उभा असतो, म्हणून आपली रक्षा व्हावी म्हणून आपल्या पाठीशी उभा असतो आणि म्हणूनच आपण त्याला राखी बांधत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक वस्तूमध्ये तिची स्वतःची अशी एक ऊर्जा असते आणि तिचा आपल्याला आधार असतो. आपल्याला ती गोष्ट गरजेची असते म्हणून आपण घरात आणतो. म्हणून घरातल्या गॅसला म्हणजे गॅसला बांधू शकत नाही, गॅसजवळ राखी ठेवा, देवाऱ्याला राखी बांधा, मुख्य दरवाजाला राखी बांधा, गाड्यांना, मुलांच्या सायकलना, तुम्हाला सगळ्यांना राखी बांधायची आहे. आणि बघा, यासोबतच एक छोटीशी माहिती आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रोजच्या दगदगीमध्ये एवढ्या तेवढ्यावरून बहीण भावामध्ये कुरकुर होते, भांडणं होतात, रुसवे फुगवे होतात. तर रक्षाबंधनाच्या दिवशी हे सगळं विसरायचं असतं. बहीण भावाला राखी बांधते, गोडधोड खाऊ घालते, भाऊ तिला एखादी आवडती वस्तू भेट देतो. तुटलेली नाती जोडावीत, जोडलेली नाती अधिक दृढ व्हावी हे सांगणारा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे प्रेमबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते म्हणजे त्याला हृदयाच्या प्रेमाने बांधते. तिच्या रक्षणाची जबाबदारी भाऊ स्वतः घेत असतो, त्यामुळे बहीण समाजामध्ये निर्भयपणे फिरू शकते. तर बघा, ही अशी रक्षाबंधनची एक छोटीशी कथा आहे, माहिती आहे. त्यामुळे बघा, मी सगळ्यांना सांगते, प्रत्येक बहीण भावांना अगदी मनापासून सांगते, तुमच्या बहीण भावांमध्ये काही रुसवे फुगवे झालेले असतील छोट्याशा कारणावरून तर ते विसरून जा आणि रक्षाबंधन हा सण सगळ्यांनी आनंदात साजरा करा. सगळ्यांना रक्षाबंधनच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. तर बघा, बऱ्याचशा महिला ह्या माहेरी जात असतात, बऱ्याचशा जणी.
तर बघा, असं प्रत्येकजण आपल्या पद्धतीने हा सण साजरा करत असतो. प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला छोटा एक फोटो द्यायचा आहे. ते स्वामी नेहमी त्या आपल्या भावासोबत राहतील. भावाला नेहमी फोटोसोबत ठेवायला सांगा. भावासमोर जे काही संकट येतील त्यांचं रक्षण स्वामी आपले करतील, म्हणून भावाला स्वामींचा फोटो भेट द्यायची. आता औक्षण कसं करायचं तर बघा, मी तुम्हाला हे पटकन सांगते. तर सगळ्यात पहिलं बघा, आपण भावाला राखी बांधणार असतो त्यावेळेस एक पाट ठेवायचा आहे आणि बहीण जेव्हा त्यांना राखी बांधते तेव्हा तिने देखील आसनावरच बसायचं आहे. औक्षण करणार आहे तर त्या आपल्या भावाला डोक्यावरती टोपी घालायला सांगा. टोपी नसेल तर मग तुम्ही हातरुमाल ठेवा. त्यानंतर पाटाभोवती तुम्हाला छानशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा, आणि पाट ठेवून आपण जी रांगोळी काढलेली असते ती सुशोभित सगळं करून झाल्यानंतर जागा मग त्या पाटावरती आपल्या भावाला बसवायचं. त्यानंतर आपल्याला औक्षण करण्यासाठी ताट तयार करायचं. तर त्या ताटामध्ये काय काय घ्यायचं तर बघा, हळदी, कुंकू, अक्षदा, तुपाचं निरंजन, सुपारी, 1 रुपया, सुवर्णमुद्रा असेल तर घ्या, नाही तर मग तुम्ही सोन्याचं एखादं वस्तू घेऊ शकतो. त्यानंतर कापूस आणि एक गोड पदार्थ काहीतरी मिठाई भरवायला. आता सगळ्यात पहिलं काय करायचं, भावाच्या कपाळाला कुंकवाचा मधल्या बोटाने हळद आणि ओलं करून कपाळी लावायचं आहे. मधल्या बोटाने थोडंसं ओलं करा, म्हणजे बघा मधल्या बोटानीच लावायचं, कारण आपल्याला माहिती आहे आपण कुठल्या बोटाने कोणत्या कोणत्या देवाला, पितरांना व माणसांना, स्वतःला जे हे लावत असतो, कुंकू लावत असतो, तेव्हा कोणतं बोट वापरतो, तर मधल्या बोटाने आपल्याला कुंकू लावायचं. त्यानंतर अक्षदा त्याच्यावरती चिटकवायच्या. तर हळद कुंकू का लावतात, कारण बघा, हळद कुंकूमधून निघणाऱ्या सूक्ष्म सुगंधामधून ब्रह्मांडात असलेले देव आकर्षित होतात आणि त्या सूक्ष्म शक्ती आजूबाजूला वावरतात, हे त्यामागच्या कारणं आहेत. आणि नंतर बघा, निरंजन जे आपण घेतलेलं आहे तर त्याच्यावरून सुपारी, अंगठी, नाणं हे फिरवायचं आणि त्यानंतर उजव्या खांद्याकडून डाव्या खांद्याकडे आपल्याला ते न्यायचं आहे आणि नंतर परत ते ताटाला स्पर्श करायचा. असं तीनदा तुम्हाला करायचं आहे. क्लॉकवाईज म्हणजे असं करायचं, पण अर्ध करायचं, पूर्णपणे नाही, असं ह्या उजव्या खांद्यापासून डाव्या खांद्यापासून. आणि बघा, ही सुपारी जी आहे ती आपण ह्यासाठी ओवाळतो की माझ्या भावाला खूप मोठं आयुष्य लाभू दे आणि त्यामुळे सुपारीने औक्षण करतो. त्याचप्रमाणे सोन्यासारखे भावाचे माझे आयुष्य झळकून जाऊ दे आणि त्याची खूप प्रगती होऊ दे म्हणून सोन्याने देखील आपण ओवाळू असतो, हे त्यामागचं कारण आहे. त्यानंतर भावाच्या डोक्यावरती आपल्याला कापूस टाकायचा आहे. कापसासारखा माता हो, कापसासारखं आयुष्य त्याला लाभू दे असं यामागचं कारण आहे. त्यानंतर त्या आपण जे दिवा घेतलेला असतो त्याने आपण भावाला ओवाळायचं आहे. तर तो साजूक तुपाचा दिवा घेतलेला आहे, त्याने ओवाळायचा आहे. तर यामागचं कारण असं आहे की त्याच्या आयुष्यातला सगळा जो अंधार आहे तो नाहीसा होऊ दे आणि प्रकाश समृद्धीने त्याचं आयुष्य भरून जाऊ दे असं बोलत म्हणून आपण हे जे ओवाळताना औक्षण करताना ज्या गोष्टी करतो तर यामागची ती कारणं आहेत. आणि त्यानंतर आपल्या भावाचं तोंड गोड करायचं, त्याला गोड पदार्थ भरवायचा आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर औक्षणाचं ताट खाली ठेवायचं, राखीला हळदी कुंकू लावायचं आणि नंतर तो तुम्ही जी राखी आहे ती भावाच्या हातावरती बांधायची आहे. आणि ती राखी बांधताना तुम्हाला मी एक मंत्र सांगते, तो मंत्र बोलायचा आहे. एन बुद्धो बळीराजा दोन वैद्रो महाबला तेन त्वामह बंधयामी रक्षे चलमाचल. असा हा जो मंत्र आहे तो आपल्याला एकदा तरी म्हणायचा आहे. एकदा तरी हा मंत्र तुम्हाला बोलायचाच आहे. आणि यानंतर भावाला सगळ्यांनी न चुकता काळा दोरा जो आहे, करगुटा जो आहे तो बांधून आपल्या भावाला तो नारळ द्यायचा आहे. बऱ्याचशा स्त्रिया हे विसरतात, तर ते न चुकता हे करायचंच आहे, विसरू नका. आणि नारळासोबतच एक स्वामींचा छोटासा फोटो देखील द्यायचा आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज कायम आपल्या भावाचं रक्षण करतील म्हणून आपल्याला तो फोटो द्यायचा आहे. तर बघा, हे सगळ्या अशा पद्धतीनं औक्षण करा. अगदी सोपं आहे, पण कधी कधी आपल्याकडून उलटसुलट होऊन जातं. लहान मुलांनासुद्धा तुम्ही सांगा की असं औक्षण करायचं असतं, म्हणजे ते व्यवस्थित करतात. तर अशा प्रकारे
रक्षाबंधनचा सण असा छानसा साजरा करा. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.